याच लाडकी बहीण योजनेवरून मुख्यमंत्री Eknath Shinde हे संवाद साधतायत, थेट जाऊया.
चालू होईल आणि आमच्या खात्यात पैसे येतील, पण आमच्या अपेक्षेच्या पलीकडे आणि एवढ्या तीव्र गतीने आमच्या अकाउंटमध्ये पैसे आले म्हणून आम्ही जाम खुश आहे सर. आज आणि सगळ्या महिला खुश आहे. आणि हे इतिहासामध्ये पहिलीच, म्हणजे आतापर्यंत म्हणत होते माझी मुख्यमंत्री म्हणत होते, पण आतापासून इतिहासामध्ये हे पहिलं टायटल त्यांच्या नावासमोर लागेल, माझा भाऊ मुख्यमंत्री साहेब म्हणून आजपासून टायटल त्यांच्या नावासमोर लागले आहे. आणि आमच्या अकाउंटमध्ये पैसे आले म्हणून इतर महिलांचा पण आता विश्वास वाढलेला आहे सर. तर यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले तर आता आमच्या अकाउंटमध्ये नक्कीच येतील म्हणून हा त्यांचा विश्वास वाढलेला आहे. म्हणून सर आम्ही सर्व महिलांकडून तुमचा धन्यवाद देतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
Collector office Gadchiroli.
Sir, आपण आपल्या लाडक्या बहिणीला तुम्हाला काही बोलायला चान्स भेटत नाही सर.
नमस्कार सर. नमस्कार सर.
सर मी
कोण आहे लाडका भाऊ?
हा सर.
लाडका भाऊ बोलतोय?
हो सर. सर, आपल्या लाडक्या बहिणीला चान्स भेटत नाही सर बोलायला.
हा, बोल.
सर, मुझे प्रशिक्षणाअंतर्गत सर मी आपलं जॉईन केलं सर.
हा, बोला बोला.
सर, मी छत्रपती संभाजीनगरवरून बोलतोय सर. मी खूप एज्युकेशन केलं सर. मी 12वी केली सर, त्याच्यानंतर डिग्री केली, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं सर. त्याच्यानंतर सर मला जॉब नव्हतो सर. आणि सर मी खूप कंपन्यांमध्ये पण जॉईनिंगसाठी लेटर टाकले की आम्हाला आपलं जॉबला घ्या. तर त्यांनी काही आम्हाला फक्त हे सांगितलं की पहिले तुम्ही काहीतरी आम्हाला एक्सपिरियन्स दाखवा किंवा काहीतरी आम्हाला दाखवा की तुम्ही काही केलं नाही म्हणून. तर तिकडे आपलं जॉब नव्हतं सर. तर तुम्ही आम्हाला एक काय प्रशिक्षण आणलं सर, त्याच्या अंतर्गत आम्ही जॉईनिंग केलं सर. तुम्ही जर आम्हाला एक चान्स दिला की तुम्ही करा, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला एक्सपिरियन्स देऊ किंवा सर आम्ही नंतर आम्हाला काहीतरी सर त्याच्या अंतर्गत शिकायला भेटेल सर. आणि शासन कार्यालयामध्ये पण आम्हाला सर खूप काही शिकायला भेटेल सर सध्या आता. सर आपलं सर खूप धन्यवाद.